जय भीम. काल उत्सुकता होती निकालांची, बाकीचं काय नाही, पण लक्ष होतं अकोला लोकसभा मतदारसंघाकडे, कारण तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे उभे होते. ज्या बाबासाहेबांनी स्वतःच्या घरादाराची पर्वा न करता, स्वतःच्या मुलांची पर्वा न करता समाजासाठी बलिदान दिलं, स्वतःच्या मुलांचं, त्या बाबासाहेबांचा नातू जर निवडून समाज देत नसेल तर ही शर्मीची बाब आहे. व्हिडिओ एवढ्यासाठीच बनवतोय, तर काळजाला कुठेतरी धक्का बसलेला आहे. पण नंतर परत एक समाधान मानलं, ज्या बाबासाहेबांनी हे जे स्वार्थी मतलबी दुसऱ्याच्या मांडीवर बसणारे, चाटुगिरी करणारे, भाजपचा आला की तिथं निळा झेंडा घेऊन नाचणारे, शिवसेनेचा आला की तिथं निळा झेंडा घेऊन नाचणारे, यांची लायकी नाही. नंतर विचार केला की बाळासाहेब कोणासाठी लढत आहेत आणि का लढत आहेत. ज्यांनी मतदान केलं ते बौद्ध आहेत, पण स्वतःला दलित समजणारे अजूनही दुसऱ्याची चाटुगिरी करत आहेत. समाजालाही असे चाटुगिरी करणारे लोक जास्त आवडतात. त्यांच्यासाठी खरा झिजणारा, त्यांच्यासाठी लढणारा भिडणारा माणूस नको. अरे ज्या समाजाने ज्याला बाप म्हणत होते त्या बाबासाहेबांना निवडून नाही दिलं तर साहेब तुम्ही कोणाकोणा अपेक्षा करताय? आज मला बोलावंच वाटलं, कारण आमच्या काळजाला ठेस पोचलेली आहे. एवढ्या तुमच्या परिस्थितीचं तुम्ही कधी काळजी केली नाही, तुमच्या आजारपणाची तुम्ही काळजी केली नाही, का फिरता ह्यांच्यासाठी? एक पायघडी घालून एखाद्या पुढे जर उभे राहिले तर मोठ्यातलं मोठं पद तुम्हाला भेटू शकतं, पण तुम्ही ते न करता एक स्वाभिमान जपलेला आहे.
बाबासाहेबांच्या नावाला कलंक लागल कुठं, हे काम तुम्ही केलेलं आहे, कारण तुम्ही त्यांचे खरे वारसदार आहात. बाबासाहेबांचं नाव घेऊन, बाबासाहेबांचा फोटो दाखवून स्वतःचे घरं भरणारे हरामखोर अवलाद भरपूर आहे, पण तुम्ही खरंच बाबासाहेबांचे नातू हे दाखवून दिलं. लोक काय म्हणतील याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आम्ही सदैव तुमच्यासोबत, कारण आम्हाला आमचा खरा बाप कोण आहे याची जाणीव आहे. ज्याला स्वतःचा खरा बाप माहीत नाही तोच दुसरीकडे झेंडे घेऊन दुसऱ्याच्या स्टेजवर फिरत असतो. सत्ता येऊ न येऊ, पण शेवटपर्यंत आम्ही राजगृहाचे सेवक म्हणूनच राहणार, हाच शब्द आहे. जय भीम, जय संविधान.